कन्नड छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे आणि इथे पाऊस झालेला आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट अशाही आहेत की त्यांना मुबलक पाणी अजूनही नाही, समाधानकारक झाला आहे, पिकं जगतात, पण त्यांना काळजी करण्याचं काही कारण नाही. परत एक 31 तारखेला लो प्रेशर छत्तीसगडमध्ये दाखल होईल आणि सुरुवातीला त्याच तारखेला तो आपला महाराष्ट्राचा पूर्व भाग जो आहे, जसं की यवतमाळ, नांदेड जो पट्टा आहे, हिंगोलीपर्यंतचा भाग, तो कव्हर करणार आहे.
हां हां. हां.
त्यामध्ये 65% एवढा त्याचा व्याप आहे. त्या व्यापामुळे त्या भागातला देखील पाण्याचा प्रश्न देखील मिटू शकणार आहे 3 दिवसामध्ये. त्यानंतर ह्या कन्नड परिसर, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना, जालन्याच्याही सर्व तालुक्यांना, बुलढाण्याच्या सर्व तालुक्यांना, वाशिमकडे हा पाऊस वरती येतोय. त्यामुळे आणि हा लो प्रेशरचा पाऊस आहे, याच्यामध्ये वारे देखील राहू शकतात आणि मुसळधारपणा देखील राहू शकतात. व्याप्ती मात्र 65% आहे. तर या भागामध्ये, ह्या काळामध्ये यांच्या भागामध्ये निश्चित रूपामध्ये पाऊस अजूनही चांगला होणार आहे.
हां हां. आणि सर दुसऱ्या मित्रांची कमेंट आहे की अहमदनगरमध्ये कधी मोठा पाऊस पडणार?
अहमदनगरमध्ये मोठा पाऊस ऑलरेडी झालेला आहे. त्यांचा प्रश्न देखील चांगला आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी तो पाऊस झालेला नाही आहे.
हां.
आणि अशा शेतकऱ्यांना यंदाच्या सुद्धा उघाडीच्या झळा बसलेल्या आहेत. तर पाणी द्यायची वेळ आली होती आणि नंतर 22-23च्या पावसाने यांना तारलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना देखील गुड न्यूज आहे.
हां.
व्याप्ती यांच्या भागामध्ये 50% आहे, इकडे जिल्ह्याच्या तुलनेत कमी आहे.
हां.
पण अहमदनगर जिल्ह्यामध्ये हाही सुद्धा लो प्रेशरचाच पाऊस येतोय, तो 1, 2, 3 तारखेच्या पिरियडमध्ये असणार आहे. आणि पुन्हा गणेशोत्सवात सुद्धा 5-6 दिवस पाऊस चांगला राहणार आहे. त्यामुळे यांना काळजी करायचं काही कारण नाही.
हां हां. आणि तिसरी कमेंट आहे सर जालना जिल्ह्यातून, म्हणजे तुमच्याच जिल्ह्यातून, 5 सप्टेंबर नंतर पाऊस आहे का?
निश्चित 5 सप्टेंबरनंतर पाऊस आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये हा पाऊस असणार आहे. जवळपास ह्या पावसाला सुरुवातीला 12 तारीख किंवा 11 तारीख उजाडणार आहे.
हां.
त्यानंतर हा पाऊस आपला प्रवाह आणखीन दाखवणार आहे आणि हा परतीचा प्रवास राहणार आहे, ज्याला आपण ईशान्य मान्सून देखील म्हणू शकतो.
हां. आणि सर चौथ्या मित्रांची कमेंट आहे, परभणी जिल्हा जिंतूर तालुक्यात पाऊस आहे का?
परभणी जिल्हा, जिंतूर परिसर. आता हे तालुक्यांचे विभाग सांगायचं म्हणलं तर आपल्याला वेळ पण पुरणार नाही आहे, पण सविस्तर सांगायचं म्हणलं तर मित्रांनो, परभणीच्या सर्व भागांना हा लो प्रेशरचा पाऊस आहे, जो मी हिंगोली मागे सांगतोय ना, तो पाऊस यांना आहे. परत लातूरच्या पण सर्व तालुक्यांना आहे आणि याच्यामध्ये थोडी वारे पण राहू शकतात. त्यामुळे ज्यांच्या शेतामध्ये पाणी ऑलरेडी साचतंय अशांनी थोडीशी वाट जरी काढून पाण्याला तर थोडंसं वाऱ्याचा परिणाम कमी जाणवू शकतो आणि जमीनसुद्धा मोकळी राहू शकते, म्हणजे व्यवस्थित पिकं जे उभी राहिली ते पडू शकणार नाहीत. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यांच्या भागामध्ये सलग 3 दिवस पाऊस असणार आहे.
आणि पाचव्या मित्रांची कमेंट आहे सर, येलदरी धरण कधी भरणार?
येलदरी धरणाचा प्रश्न जायकवाडीसारखी कंडिशन झालेली होती आणि ह्या येलदरी धरणाच्या पाण्याची पातळीत वाढ हा परतीचाच मान्सून करणार आहे. पण याच्यामध्ये एक चांगली आवक देखील येणाऱ्या 2 तारखेला 3 तारखेला देखील वाढणार आहे, कारण की हा पाऊस पूर्व विदर्भाकडून येतोय लो प्रेशरचा, त्यामुळे या भागामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे हा क्षेत्रामध्ये चांगला वाढ होणार आहे.
हां हां. हां हां. आणि सर सहाव्या मित्रांची कमेंट आहे, बिडकीन कधी पडेल मोठा पाऊस?
मला वाटतं ह्या कमेंट जुन्या असतील 4-5 दिवसापूर्वी. बिडकीनला पाऊस झाला आहे, खूप चांगला पाऊस झाला आहे ह्या 2 23 24 23-24ला सुद्धा.
नाही नाही सर, 20 तासापूर्वीचीच कमेंट आहे.
चालतंय. बिडकीन परिसरामध्ये पाऊस ऑलरेडी झालेला आहे आणि बिडकीनला जो मी आता छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना जो पाऊस सांगितला आहे तो आहे. व्याप्ती जरी 65% असली तो भाग घेणार आहे, कारण की हे जे लो प्रेशर आहे हे पूर्वेकडनं आलेले आहे, त्यामुळे जे सोडलेले भाग आहे याच्यामध्ये कव्हरिंग करण्याची ताकद तेवढीच आहे.
आणि सर, सातव्या मित्रांची कमेंट आहे, निलंगा तालुक्यात मोठा मुसळधार पाऊस केव्हा पडेल?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की निलंग्याला म्हणावा असा पाऊस नाही आहे, काही भाग वगळले तर. निलंग्याचे 50% भाग त्यांनी अजूनही चांगल्या पद्धतीने समाधान घेतले नाहीत. आणि लातूरचा जो परिसर मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्याच भागामध्ये हा भाग मोडतोय, तर त्यांना ह्या लातूर बरोबरच हा पाऊस येतोय. म्हणजे ही तारीख असणार आहे 2-3 सप्टेंबरच्या आसपास.
हां हां. आणि सर, त्या पुढील कमेंट आहे की 5 सप्टेंबरपासून पुढे नाशिकमध्ये पाऊस कसा राहणार?
5 सप्टेंबरपासून नाशिकचा पाऊस जो आहे, आता मला सांगा त्यांना 25ला जो कंडिशन झाली सेम त्याच पद्धतीने आहे. काही ठिकाणी जोरदार पडेल, कारण काही ठिकाणी विखुरल्या स्वरूपाचा किंवा मध्यम स्वरूपाचा आहे, झडीसारखं स्वरूप देखील पाहायला मिळेल. आणि यांच्याही भागामध्ये त्याच काळामध्ये वारे जोराने वाहणार आहेत.
आणि सर, अजून एक कमेंट आहे, लातूर उदगीर मोठा पाऊस कधी पडेल? म्हणजे सर्व शेतकऱ्याचं म्हणणं आहे की मोठा पाऊस कधी पडेल?
लातूर हो, सर्व शेतकऱ्यांपेक्षा 25% शेतकऱ्यांचा आता हा प्रॉब्लेम राहिलेला आहे. तर 25% शेतकऱ्यांना विनंती आहे तुमच्याही आणि ज्यांना अति झाला त्यांना सुद्धा तोच पद्धतीने पाऊस आहे. पण आता कंडिशन जी आहे ती 70% ते 65% व्याप्ती आहे.
हां हां.
आणि ज्यांच्या मेन म्हणजे काय माहिती आहे का, मोठा प्रश्न असा पडला आहे की ज्यांना आज विहिरीला पाणी नाही त्यांना गेल्या वर्षीसारखी कंडिशन भासते आहे सध्याच्या काळाला.
हो हो हो.
आणि ज्यांच्या रानात चिबडेपर्यंत पाऊस पडला त्यांना ओला दुष्काळ वाटतोय. म्हणजे अशा दोन बाजू आहेत.
हां.
तर ज्यांच्या भागामध्ये पाणी बिलकुल विहिरीला नाही अशा शेतकऱ्यांनी घाबरायचं नाही आहे, कारण की अजूनही मेन पावसाळा बाकी राहिला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे रानं चिबडलेत यांना सुद्धा घाबरायचं कारण नाही का, कारण की पाऊस मोठा असून सुद्धा घाबरायचं का कारण आहे, कारण की हा पाऊस धो धो बरसणार आहे, झडीसारखा लागून राहणार नाही आहे.
हां, बरोबर.
आता यामध्ये दोन प्रॉब्लेम आहेत. अति पावसामुळं एक तर पिकांचं खरडण होईल किंवा पाणी जोरदार पडून ते वाहून जात आहे.
हां.
पण सलग जर 6-6 दिवस पाऊस राहिला तर बुरशीजन्य आजार, पीक सडण्याची भीती असते, शेंगांना करं फुटण्याची भीती असते.
हो हो. हो.
पण ह्या पावसामध्ये झडीचं स्वरूप जरा कमी प्रमाणात आहे, त्यामुळे एकदा जर धोधो पाऊस पडला तर नंतर कडक ऊन पडणार आहे.
हां.
त्या कडक उन्हामुळे बुरशीजन्य पिका जे नुकसान होतं त्या गोष्टी कमी होतील. म्हणजे एकंदरीत हा पाऊस फायद्याचा देखील राहू शकतो, पण जी झड लागली यांच्या भागांमध्ये ज्यांना अति पाऊस झाला किंवा ज्यांना कमी झाला आहे तर या झडीमध्ये बुरशीजन्य रोगांची प्रादुर्भाव जास्त वाढतो, त्यामुळे एवढं काही कंडिशन नाही आहे पुढच्या महिन्यात.
आणि सर, माझा प्रश्न आहे की परतीचा पाऊस परतीचा पावसाला कधी सुरुवात होणार?
मेन म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर आपण ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलं आहे की 8 तारखेपासून या वातावरणाचा वेग आहे तो परतीकडे निघणार आहे. महाराष्ट्रामध्ये 12 ते 14च्या कालावधीमध्ये पाऊस सुरू होणार आहे.
हां.
8पासून कोणत्याही क्षणाला हा पाऊस परतीचा प्रवास सुरू करतोय. राजस्थानपर्यंत यायला त्याला 7-8 तारीख उजळू शकते.
आणि सर, सर्वात आखरी प्रश्न म्हणजे वाशिमला पाऊस कसा राहणार? पुढील अंदाज समजा वाशिमचा द्या आम्हाला तुम्ही.
वाशिमची परिस्थिती पाहायला गेलं तर वाशिमच्या काळामध्ये आता ही उघाड म्हणायची आपण, 10-5% भागात जर पाऊस पडला तो पाऊस हा गृहीत धरला जात नाही की तो सर्वदूर म्हणून.
हो.
तर वाशिमच्या शेतकऱ्यांना विनंती, 80 ते 90% भागांना उघडीप आहे उद्याच्या दिवस 28ला पण आणि 29ला सुद्धा. तर ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, ह्या 2-3 दिवसामध्ये आपले जे शेतीचे काम आहेत, खरं तर गोष्टी सांगायचं काम पडत नाही आहे, त्या शेतकऱ्यांनी कामं करायची आणि नंतर तुमच्याच परिसरामध्ये 30 तारखेलाच पाऊस दाखल होईल.
हां हां.
तो भाग बदल आहे.
हां.
पहिल्या दिवशी 30 तारखेला हा पाऊस 35 ते 30% व्याप्ती घेऊन येतोय. दुसऱ्या दिवशी 31ला तो 65% व्याप्ती घेऊन येतोय आणि चक्क 1 तारखेला आणि 2 तारखेला हा 80-90% कव्हरिंग एरिया घेऊन येतोय.
हां.
त्यामुळे 80% बरेचसे गाव कव्हर होतात.
हां. ओके ओके, धन्यवाद सर.
चालेल.